नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रात घरात सुखशांती नांदण्यासाठी, व्यक्तीची प्रगती होण्यासाठी काही नियम सांगण्यात आले आहेत. शास्त्रात सांगण्यात आलेल्या नियमांचे पालन केल्यास आयुष्यातील अडीअडचणी नक्कीच कमी होऊ शकतात आणि घराची परिस्थितीही बदलते. यापैकी एक म्हणजे काही वस्तू चुकूनही घरात रिकाम्या ठेवू नये. घरात या वस्तू जर रिकाम्या ठेवल्या तर वास्तुदोषाला कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत कोणत्या वस्तू घरात रिकाम्या ठेवू नयेत याविषयी. Kitchen container. मित्र हो, घरातील किचन कंटेनर कधीही रिकामे ठेवू नये. असे करणे अशुभ समजले जाते. रिकामे कंटेनर घरातील सकारात्मक ऊर्जा थांबवण्याचे काम करते. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू ठेवण्यासाठी किचनमधील धान्याचे कंटेनर रिकामे ठेवू नये. पर्स. मित्र हो, तुमचे पर्स किंवा पाकिट रिकामे ठेवू नये. रिकाम्या पाकिटामुळे पैसा अडला जातो, ज्यामुळे आर्थिक समस्या सुरू होतात. बाथरूममधील बादली. मित्र हो, बाथरूममधील रिकामी बादली वास्तुदोषाचे कारण बनू शकते, कारण वास्तुशास्त्रात पाण्याला धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे बाथरूममधील बादली रिकामी ठेवू नये, ती कायम भरलेली असावी. पाण्याचे भांडे. मित्र हो, वास्तुशास्त्रानुसार घरात पाण्याचे भांडेही कधी रिकामे ठेवू नये. शास्त्रात पाण्याला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्यामुळे असे मानण्यात येते की रिकामे भांडे लक्ष्मीची कृपा तुमच्यापासून हिरावून घेते. तिजोरी. मित्र हो, रिकाम्या तिजोरीने आर्थिक चणचणी सुरू होतात. त्यामुळे थोडी तरी रक्कम तिजोरीत कायम ठेवावी. यासोबत तुम्ही तिजोरीत गोमती चक्र, शंखही ठेवू शकता. यामुळे प्रगतीतील अडचणी दूर होतात आणि देवी लक्ष्मीही तुमच्यावर प्रसन्न राहते. देवघरातील पाण्याचे भांडे. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार देवघरातील पाण्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नये. पूजा केल्यानंतर भांडे पुन्हा पाण्याने भरलेले अथवा तुम्ही थोडे गंगाजल शिंपडू शकता. असे म्हणतात की असे भरलेले पाण्याचे भांडे देवाची तहान भागवते, ज्यामुळे देवी देवतांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहील. तर मित्र, ही होती घरातील कोणत्या गोष्टी चुकूनही रिकाम्या ठेवू नयेत याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.